आई वा, उद्या मला लवकर उठवजो सकाळी.
लवकर म्हणजे किती वाजता?
पाच वाजता उठवजो.
पाच वाजतापासून उठून काय करशील एवढं लवकर? उठ जा आराम ना, सहा वाजता सात वाजता जावायचं आहे तसं शाळेमध्ये. हं, पाच वाजता उठून काय करशील एवढ्या लवकर? अंधारात राहते सहा वाजताच किती अंधार राहते, पाच वाजता तर लयच अंधार राहते बापा. पाच वाजता नको उठो, सहा वाजता उठ जो.
आई तुला नाही समजत ना, पाच वाजता उठवजो, सहा वाजता शाळेत बोलावलं.
सहा वाजता बोलावलं काऊन? काय आहे बापा सहा वाजतापासूनच?
आई तो लेझिमचा कार्यक्रम आहे आमचा उद्या, तर म्हणून मग पूनम मॅडमनं लवकर बोलावलं.
तर कार्यक्रम तर झेंडा वंदन झाल्यावरच होईल ना कार्यक्रम, का झेंडा वंदनच्या पहिले सहा वाजताच कार्यक्रम होऊन जाईल काय?
मॅडम म्हणे का लवकर ये जा म्हणे तुम्ही म्हणे, मग प्रॅक्टिस करून घे जा म्हणे थोडीशी म्हणे, आणि मग पहिलाच प्रोग्राम आमचा आहे, कार्यक्रम पहिलाच. हा झेंडा फडकला का आमचाच पहिला कार्यक्रम आहे लेझिमचा, म्हणून पाच वाजता उठवतो तू, मग एक घंट्यात मी अंग पाय धुतो आणि सहा वाजता चालली जाईन शाळेमध्ये.
पार्वती मग काही पोहा गिहा देजो बनवून दिले थोडासा नाश्ता, पोहा पोहा बनवजो, तिच्यासाठी होऊन जाते आणि मग आपल्यासाठी होऊन जाते.
हो पिंकी, पोहा खाऊन जाशील का शाळेत?
हा बाई, पोहा बनवतो मस्त, आलू टाकून बनवतो मस्त, खाऊन जाईन. मग भूक नाही लागली पाहिजे, मग बारा वाजतापर्यंत शाळेत राहावं लागेल आम्हाला, म्हणून म्हणतो पोहा बनवतो आलू टाकून.
मग मलाही उठा लागन बापा पाच वाजता तुया ना तुझ्यासाठी पोहा बनवासाठी, आणि त्यासाठी पाणी ठेवा लागन आंघोळीले.
हे पाय आई, तू उठवतोच मले पाच वाजता उठवतोस तू, उठल्याबरोबर पाणी ठेवून देजो आणि मग मी आंघोळ करून घेईन, तू तो पाणी टाकते तोपर्यंत तू पोहा बनवून घेजो.
बरं आता तर जेवून घे, ते पाहू आता उद्याच, उद्या सकाळी. आता जेवून घे, जेवा जेवा.
मी थोडंसंच जेवतो आता.
काऊन मग पोटभर जेव, झोप नाही ना रातभर.
लवकर जेवायला पाहिजे नाही मले, म्हणून थोडंसं जेवतो तर लवकर जाग येईन मले. पोटभर जेवण तर मग मला जागच नाही येणार, उठायला बी जीव नाही होणार आहे, म्हणून म्हणतो मी थोडंसं जेवतो. रातभर बी झोप नाही लागली तर चालन मले, पण सकाळी लवकर उठणं झालं पाहिजे. तो एवढीच जेवाई.
ओ बापा डॉक्टरीन बाई, बरं बापा आतापासूनच बनली डॉक्टरीन. गमूनच नाही राहिलं बापा आज तर आराध्या नाही तर, नाही तर काही ना काही बोलतच राहते, काही ना काही करतच राहते. आजी असं आजी तसं, बस तिचे प्रश्न प्रश्नाचे उत्तरच देता देता कसा टाइम चालला जाते माहित नाही पडत. आज आता तिथं तिच्या आजीले करत असं आता मॅड प्रश्न विचारू विचारू, आजी हे काऊन इथं आहे ना, आजी हे काऊन तसं आहे ना, असं काऊन तसं काऊन.
अरे हो शांता, उद्या आता उद्या बाया सांगून दे बरं, आता ते तूर येऊन गेली ना कडाल वाहिली, उद्या सोंगून टाकू बरं.
अमाय आली काय तो सोंगाले, त्या परवाच्या दिवशीच तर थोड्या थोड्या हिरव्या शेंगा होत्या बा, बातच वाहिली म्हणता.
ऊन काय वय, ऊन किती तपून राहिली, थंडी तेवढीच पडून राहिली ना, ऊनही तेवढीच तपून राहिली ना, वाहिली तरी कडाल वाहिली. तर उद्या सांगून दे बरं बाया, पाच सहा जणी सांगून दे आणि सोंगून टाका. आणि पटकन मग मी त्याच दिवशी जातो, मशीन आणतो आणि बस काढून घेऊ आणि इकून टाकू, पैसा आपल्या कामोकामी लागून जाते.
उद्या उद्या कोण येईन व बाया? उद्या आता सव्वीस जानेवारी आहे ना, प्रजासत्ताक दिन, तर सगळ्या शाळेत जातीन आणि वावरात कोण येईन मग?
शाळेत सकाळीच जातील ना, काय दिवसभर नाचायला जातात का बाया? हा बायानं भाग घेतला का कार्यक्रमामध्ये? सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहे का बाया? हा
नाही नाही कार्यक्रम कायले करायला जाते त्या.
मग सकाळी सात वाजता तर झेंडा वंदन होऊन जाते.
हो झेंडावंदन होऊन जाते, पण मग कार्यक्रम राहते ना मग लेकरायचे, मग ते पाहत बसतेत, म्हणतीन का आज आता कार्यक्रमच पाहून घेतो आणि येत नाही अशा म्हणतीन तर.
तू सांगून तर पाय, कार्यक्रम सात ते दहा, सात वाजता झेंडावंदन होऊन जाते, आठ वाजेपर्यंत, आठ ते दहा दोन घंट्यामध्ये कार्यक्रम होऊन जाते. आपली शाळाच किती मोठी आहे मायबीन गावातली. हा दोन चार कार्यक्रम होतीन तर होतीन मोठ्या मुश्किलनं, दहा वाजेपर्यंत सगळं आटपून जाते ते उद्या प्रजासत्ताक दिनाचा. आणि मग त्याच्या बाद बाया रिकाम्याच राहतील. तू पटकन आताच निघ, घराच्या बाहेर निघ आताच, आणि बाया सांगून दे उद्या सोंगासाठी.
आता नाही जात बापा मी बाहेर, हट उद्या सकाळी आठ वाजता जाईन लागत तर. आता नाही जात मी आता थंडीची.
सांगून देते आता जाऊन तो. काय गाडी थंडी लागून राहिली का तुले? तुझ्या अंगाला तर गाडी चरबी आहे, तुला तर थंडी नाही लागली पाहिजे, थंडी तर मासारख्याला लागली पाहिजे, हड्डी मी आणले.
काही नको बोलावं, काहीच काही चरबी आहे ना असं आहे ना तसं आहे, हाय माय शरीर जाड तर काय चरबी चढली का मले, काही तरी बोलता.
तर मग जाणं सांगून दे ना आता, सांगून दे ना बाया. नाही चरबी चढली तर चरबी चढली तर म्हणून तर बसली आहे तू, थपकन थपोला बसले बसली राहतं, उठत नाही. उठ पटकन आणि सांगून दे बाया जाऊन ना.
अरे बा तुम्ही जा ना मग, तुम्हाला घरी हुर काही आहे तर तुम्ही जा, तुम्ही सांगून द्या.
तर मी पडलो माणूस, तर एक एकीच्या घरी जाय जातो म्हणलं तर विचार करते का माणूस हा रामदास भाऊ एवढ्या रात्री आमच्या घरी कसा काय आला? कोणी माणसं घरी राहते कोणी नाही राहत, माय जमत नाही. ते बायाचं बायाचं बरोबर जमते, माणसं सांगा ते राहिले असते तर मीच सांगून दिलो असतो इकडेच.
तुम्ही चिंता नको करा, उद्या सकाळी सांगून देतो मी. पाच सहा जणी आहेच रिकाम्या, गंगा आणि ते मुन्नी गीता ह्या आहे रिकाम्या, घेऊन चालतो मी उद्या. थांबा, जेवता काय वाढून वाढू काय?
वाढ बा, काय बनवलं तर गोल्या गोल्या आला नाही का? आला नाही वाटतं सासूरवाडीतून, राहिला का सासूरवाडीत?
हो राहिला तो, राहत नाही राहत नाही करे राहिला.
जबरदस्ती केली असं हिनी वायानं म्हणून राहिला.
हो म्हणून तर उद्या येईन आता तो. चला मी वाढतो आता जेवाचं.
हो वाढ.
राजू, ए राजू, उठणार रे बाळा, चलायचं नाही का रे बाळा? राजू चल ना शाळेत, चल ना बेटा, उठणार रे. ए राजू उठणार रे. हा किती उशीर झाला आई बघा ना, किती उशीर झाला, किती मी पाच वाजतापासून याला उठवत आहे, हा बिलकुल उठत नाही हा. गुड्डे चल ना ग बाई.
आता हे थंडीचं नाही उठाले जीव होतो लेकरायचं, आपला इथं जीव झोपाले होते हा तर लेकरायचा काय जीव म्हणत असन, थंडीच तेवढी पडून राहिली ना बाई पुन्हा.
आई हो बरोबर आहे तुमचं, थंडी पडते माहित आहे मला, पण जे आहे ते करा करावं लागणार ना आपल्याला, असं झोपून चालणार का? आज आता सव्वीस जानेवारी आहे, गण- आपला प्रजासत्ताक दिन आहे, तर अं, मुलांनी लवकर उठलं पाहिजे ना. याला किती वेळची उठवत आहे मी, उठत नाही तो. वेळ वेळ होऊन गेला शाळेत जायचा, याच्यामुळे मला पण उशीर होत आहे मग. ए राजू उठणार आहे? आई मी जाते आता, मला उशीर होत आहे, मला रांगोळी वगैरे काढायची आहे झेंड्याखाली, तर अं, तुम्ही असं करा, तुम्ही याला उठवा, याला आंघोळीला पाणी द्या आणि तेल वगैरे लावून द्या त्याला आणि पाठवून द्या. ठीक आहे दोघांना पण.
काय काय करू हो मी पूनम, आता तू चालली जाशील ना, उठून त्याला धर हातानं हात धर ना, उभा कर त्याला. दा- तोपर्यंत मग अथर्व उठून जाते, तो लढते, त्यालाच पात राहावं लागते. मग आता त्याले पाहू का त्याले पाहू?
आई आजच्या दिवस ना, मग तर दुपारचीच असते ना शाळा, आजच्या दिवस उठवा ना तुम्ही त्याला, पाठवून द्या ना.
बरं चाल ठीक आहे, जाय तू, तुला उशीर होते काय तर पाठवतो मी त्याला तयारी करून.
हो आई ठीक आहे, पाठवून द्या त्याला आणि गुड्डीला पण पाठवा, अथर्वला बघ जा.
तू सांगशील तेव्हाच पाहिन का मी अथर्वले, तशी पाहत नाही काय अथर्वाले पाहिजा म्हणतो.
नाही आई तसं नाही, असं सहजच म्हटलं, बघ जा बस, जाते मी. ठीक आहे.
हो जाय बापा.
जमली का रांगोळी, जमली का कांताताई?
हो जमलं जमलं, एक नंबर रांगोळी जमली पूनम. तिकडे अंदरपर्यंत काढले काय?
हो ना कांताताई, एक इथे काढली आणि एक याच्या समोर काढली ना, मग झेंड्याजवळ काढली.
छान छान रांगोळी काढून झाल्या वाटते.
हो ना सर, झालं रांगोळ्या वगैरे काढून झालं माझ्या.
आणि कांताबाई तुमची झाड झूड अं, जे आपल्याला काय बनवायचं होतं ते सगळं झालं तुमचं?
हो ना सर, माये पूर्ण काम झाले, सगळं केलं मी.
चला छान. नाना भाऊ आले?
हो सर आले ना, नाना भाऊ झेंड्याजवळ आहे, झेंडा बांधत आहे.
बरं बरं चला ठीक आहे. आता सात वाजता करायचं मग आपल्याला झेंडावंदन. लेकरं आले का?
हो सर, काही आले आणि काही बाकी आहे, अर्धा तास बाकी आहे, येतील.
आणि गावातले लोक येईन सर अर्ध्या तासानं, सात वाजता सांगितलं मी सगळे, तर सात वाजता येतील सगळे.
ठीक आहे ना, सात वाजता आपण करून टाकू आणि आठ वाजतापासून आपला सांस्कृतिक कार्यक्रम सुरू करून टाकू. आठ ते दहा, जास्त नाही.
हो सर, आठ ते दहाच होणार आहे.
चला मग. अरे आले का भाऊसाहेब? या या. लयच उशीर लावला ना भाऊसाहेब. हो हो नाना भाऊ, थोडा उश- उशीरच झाला. तर बरं मग झालं का सगळं, पुरी तयारी झाली ना? अगरबत्ती, नारळ, फुलं आणलं सगळं? हो हो भाऊसाहेब, एकदम सगळं रेडी आहे. तुमचीच वाट होती फक्त, कधी भाऊसाहेब येते आणि कधी झेंडावंदन होते. हा सर, भाऊसाहेब आपले मोठे सर नाही येत वाटते आज, नाही का? फोन आला होता बा माझ्यावर काल संध्याकाळी. अं, नाना भाऊ म्हणे मी माय येणं नाही होणार म्हणे, तर तुम्ही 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 करून घ्या म्हणे, अं, झेंडा फडकून घ्या म्हणे, असे म्हणे बा मोठे साहेब. तर काय येत नाही वाटते मोठे साहेब, मग आपण आपणच करता का? तुम्ही झेंडा फडकवता का मग आता या वर्षी? हो हो नाना भाऊ बरोबर आहे. माझ्याजवळ पण फोन आला होता त्यांचा, मला पण तसेच म्हणाले ते की माझं येणं नाही होणार म्हणे, तुम्ही करून घे जा म्हणे भाऊसाहेब. म्हटलं हो सर ठीक आहे, मी करून घेतो म्हटलं. हा, काहून भाऊसाहेब, काहून काय झालं ते? कुठं गेले वाटते ते, काहून येणं नाही होतं? दरवर्षी येत असतात ना ते, यावर्षी काय झालं त्याला? तब्येत नाना भाऊ, तब्येत नाही बरी म्हणे, व्हायरस आहे ना सुरू आता इकडे तिकडे, सर्दी खोकला ताप, त्याचा असर पडला असन भाऊसाहेबवर, तर जास्त तब्येत खराब आहे म्हणे, भरती गिरती ठेवलं होतं म्हणे दवाखान्यात, तर म्हणून येणं नाही होत म्हणे, असे म्हणे बुवा. हा, भरती आहे का भाऊसाहेब मग ते भरती आहेत का? जावा का मग पाहाले? आता झेंडा वंदन झालं का फळं घेऊन? नाही नाही नाही, भरती नाही आहे, सलाईन लावून घरी आले. जाऊ ना आपण, आपण दुपारी जाऊ ना, फळं घेऊन जाऊ ना त्यांच्या घरी.
हो भाऊसाहेब जाऊ ना बघू. चला मग आता पूनम मॅडम लेकरं लेकरायले बोलावून घ्या, तर प्रॅक्टिस करून राहिले ना तिकडे, तर लेकरायले बोलावून घ्या. आणि कांताबाई तुम्ही गावातल्या लोक जराशे बोलावून घ्या आणि बस झेंडावंदन करून घेऊ आपण. अरे हो पूनम मॅडम, आपलं सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी वगैरे ठीक आहे ना सगळ्या मुलांची?
हो हो सर, एकदम तयारीत आहे मुलं. लेझिमचा प्रोग्राम होणार आहे अगोदर आणि नंतर सांगू कोणता डान्स होणार आहे. तर तयार आहे मुलं एकदम मस्त.
चला ठीक आहे. कांताबाई तुम्ही गावातले लोक घेऊन या जराशे, पाच मिनिटात, पाच मिनिट कमी आहे तर घेऊन या पटकन.
हो सर, आता जातो ना, आवाज देतो सगळे.
गावकरी आणि विद्यार्थी मित्र आणि गुरुजन मित्र, आज प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी आपण साजरा करत आहोत. तर आपण झेंडा फडकवलेला आहे आणि आता यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार आहे. दोन तास सांस्कृतिक कार्यक्रम राहणार आहे. तर सर्व गावकरी सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित नक्की राहा आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सर्वांना बुंदीचे लाडू मिळणार आहे. तर चला आता पंधरा मिनिटात, अवघ्या पंधरा मिनिटात आपण सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करू. कार्यक्रमाची सुरुवात आपण लेझिम नृत्यापासून सुरू करणार आहोत. असं कसं जवाई बुवा, असं कुठं जमतं का?
मग काय झालं तर मामाजी, जमाले नाही जमाले काय झालं? आता आलो ना रातच्यानं, काल दिवसभर राहिलो, रातच्यानंही राहिलो. आता आता मला ट्रॅक्टरवर जायचं आहे म्हणून आता जातो म्हणतो. तर कसं म्हणता मामाजी तुम्ही, असं कुठं जमते का? काय राहिलो ना बा, रात्रभर राहिलो ना, तुमचा मान, तुमच्या शब्दाचा मान ठेवला म्या, रात्रभर मी राहिलो. आता तुम्ही माझ्या शब्दाचा मान ठेवा, माया मान राखा, मला जाऊ द्या.
जवाई बुवा, मान तर आम्ही करतोच तुमचा, पण तुम्ही मानधन करू देत नाही.
केला ना बुवा मामाजी, काल रातच्यानं केला ना तुम्ही मानदान, अजून किती मान करता बा?
नाही नाही जवाई बुवा, तुम्ही आज जाऊ नका, आज दिवस दिवसभर थांबा, रात्री थांबा. दिवसा नाही पाहुणचार करतो, रात्री नाही पाहुणचार करतो, लागन तो उद्या सकाळी उठून जा.
नाही ना मामाजी, नाही होत माय राहणं. आता काल रातच्यानं केला ना पाहुणचार, आता काय पाहुणचाराची गरज आता. आणि पाहुणचार म्हणजे काय असते आता, आपण रोजच पाहुणचार खातो, शिरा पुरी मटन मच्छी आपलं चालूच राहते, तर पाहुणचाराची नवाईच नाही ना मामाजी. आता काल आम्ही बारा एक वाजता पोहोचलो, दिवसभर राहिलो मी, रातच्या नाही राहिलो. आता दिवस निघाला, आता जाऊ द्या मले. तसंही दोन दिवसाची सुट्टी पडली मैवाली, गौरीच्या दिवशी येतो म्हणे, त्याही दिवशी पडली, कालची पडली, आता आता आज जाऊ द्या बा मले.
आजच्या दिवस राहून जा जवाई बुवा, उद्या जा लागन तर एका दिवसानं काय फरक पडते?
मामीजी तुम्ही एका दिवसानं फरक पडते काय म्हणता? फरक पडायचा असला तर पाच मिनिटांनी फरक फरक पडते मामीजी.
आता जवाई बुवा, आता तुम्ही आता आजच जाऊन का लाख रुपये कमावून घ्यान का?
ते तसं नसते मामाजी, आपण लाख कमाव रुपया कमाव, आपल्या टायमाला महत्व असते. दोन दिवसाची तशी मी गेलो नाही, आज मला जाणं गरजेचं आहे, म्हणून आता तुम्ही जबरदस्ती करू नका. मी रात्री राहिलो, अजून गौरीले घेवायला येईन तेव्हा राहीन अजून रात्रभर, आता जाऊ द्या.
बरं बुवा जवाई बुवा, आता तुम्ही हट्टच केला जातोच म्हणता तर ठीक आहे बुवा, आता जेवण खाऊन करून जा मग आता.
नाही नाही मामाजी, नाश्ता पोटभर झाला, आता जेवायचं आता ठेवूच नका, आता चाललो मी आता.
बरं बा जवाई बुवा, आता तुम्ही जेवतही नाही म्हणता. अं, बरं ठीक आहे मग, आता कधी यान मग गौरी नेवाले?
गौरी बोलावून तवा येऊ बा.
बरं ठीक आहे, चला मग.
चला मग मामीजी मामाजी चला निघतो. गौरी फोन करजो, जेव्हा येवाचं राहीन तेव्हा रातच्यानंच फोन करजो, येऊन जाईन.
हो ठीक आहे ना, करन मी फोन.
आराध्या चालले बाबा घरी.
बाबा ना दो गई इथंच ना.
आराध्या जावं लागन मला बेटा, तू आजीपाशी थांब ना, आजी आहे आजोबा आहे आई आहे, राहायचं मस्त. मी येतो, पैसे आणतो, मी लय मोठे पैसे आणतो. आणि बरं बरं हा ठीक आहे, कुरकुरा बिस्किट चिप्स अन्न डे आणतो, फिंगर आणतो. चल जाऊ मग. टाटा टाटा.
अमाय तुम्ही येऊन बी गेले का हो गोल्याचे बाबा?
हम्म तू बसली तिथं बुंदीचे लाडू खात.
काऊन तुम्ही नाही खाल्ले? तसेच येऊन गेले काय?
खाल्लो एक खाल्लो आणि येऊन गेलो पटकन. तू बसली तिथं दोन चार खात, अजून वाट पाहत, अजून भेटते काय भेटते काय करून.
तसं नाही, कायच्या काहीच बोलत राहता. खावायला नाही भेटत का मला घरी? घरी मी बुंदी बनवून खाऊ नाही शकत काही तरी? बसली बाया होत्या बसल्या, एका गोष्टीतून दहा गोष्टी निघते, बसली गोष्टी करत.
हम्म तसंही तुम्हा बायकाले गोष्टी करायला काही निमित्त नाही लागत. दोन बायका एका ठिकाणी उभ्या झाल्या का शंभराची गर्दी होतेच.
मग काय म्हणता, तुमचं म्हणणं काय आहे तर?
काही नाही, माय म्हणणं काही नाही. बाया सापडले का म्हणतो. भेटल्या बाया? किती भेटल्या? चल मग घेऊन आता पटकन. स्वयंपाक केली ना का बाकी आहे?
कुठं टाइम भेटला हो मग स्वयंपाक करायला? चहा घेतला आणि तिकडे बाया सांगायला गावात गेली, तिकडून तिकडे शाळेत गेली, तिकडून आता आली. आता करतो स्वयंपाक आता पटकन, लागतेच किती दोघाचं.
घे बरं कर पटकन स्वयंपाक कर, जीव खाऊ नको, डब्बा बांध आणि चल पटकन.
दहा वाजून गेले, काही घेऊन चालतं बाया, झालं नाही पाहिजे काय? एव- एवढूशाले दोन दिवस लावशील का?
नाही नाही, एका दिवसात होते. चुन्न भाकर बनवून घेतो. चला कांदा घेऊन घेतो, मिरची घेऊन घेतो तोडून, तिथं जेवून घेऊ वावरातच.
हो सांगितली बायाले किती वाजता निघायचं आहे ते?
सांगितलं ना अकरा वाजता निघू म्हटलं बा. तर माया स्वयंपाक बाकी आहे तर घंटा तर लागनच ना स्वयंपाकाले, तर अकरा वाजता निघू होते तिकून, मग सहा वाजता सुट्टी होऊन जाते.
बरं ठीक आहे, तू कर स्वयंपाक आणि डब्बा बांधून मी चालतो तो वरी.
हो तुम्ही चला, इरे इरे घेऊन घ्या जा, माया इरे घेऊन जा जा. ते पेंड्या बांधायला सुतया घेऊन जा जा.
नेतो मी सगळं नेतो, तू नको सांगू, तू फक्त स्वयंपाक कर.
हो आई तू सांभाळशील ना दिवसभर? आता पावणे अकरा तर वाजलेच, आता अकरा वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत दिवसभर सांभाळ फक्त. स्वयंपाक पाणी तर मी केलंच, सगळं केलं. हो सांभाळतो मी. काहून तू कुठं जात तर? तू आहे ना घरी, कुठं चालली का? हो आई मी तूर सोंगाले जातो म्हणतो, शांताबाईनं सांगितलं, चालली जातो. एका दिवसात आजचाच आहे फक्त, आजच्या दिवस जातो ना येऊन जातो. तू फक्त दिवसभर सांभाळ, कामं गिमं सगळे मी केले आहे, काहीच नाही करायचं आहे. काय गरज आहे तुले तूर सोंगाले जावाची? कमी आहे का तुझ्या घरी? घर घर भरलं आहे सगळं, पैसा अदला सरच आहे. तू काले लोकाच्या कामाला जातं? काय जाऊ नको, घरी आराम कर. आई पण जाऊ दे, बरं वाटते, चांगलं वाटते बाई, म्हणजे कामाला गेलं का चांगलं वाटते. जाऊ दे मले, तू आहे ना सांभाळाले, तू नाही राहिली असती तर मी नाही गेली असते. तर तू असल्यावर आता दोघी दोघी लागते का दिवसभर? पाय ना घे ना सांभाळून दिवसभर. आई नको जाऊ ना ग, रात्री मग हे जागवते ना तुला, मग दिवसभर काम करशील आणि रात्री हिला बघशील का मग? आता तू दिवसानं झोपून घे ना, आणि मग रातच्यानं पाहिजे तू तिले थोडंशी मी पाहून घेईन एक दोन घंटा. उद्या थोडी रोज रोज थोडी कामाला जायचं आहे तर मला एखाद दिवशी जातो, एखाद दिवस नाही मी सांभाळू शकत का? पाहतो मी तिले, पाहतो रातच्यानं. अहो माय बिमार पडून जाशील ना हो, दिवसभर काम करशील मग रातभर इले पायशीन, बिमार पडून जाशील ना, मग अजून पैसा लाव ना, जेवढे कमावशील तेवढे डॉक्टरले द्यावा लागन. त्याच्यापेक्षा बाई कमला आराम कर मस्त घरी. आई काय एका दिवसानं बिमार पडणार आहे का? एका दिवसानं बिमार नाही पडत, लय शक्ती आहे मायामध्ये, करतो मी, घेतो करून. जाऊ काय सांग फक्त, जाऊ काय? सांभाळशील का दिवसभर तेवढं सांग फक्त. जाय बापा मग सांभाळून घेतो दिवसभर, सांभाळायचं काय मला, झोपली राहते ते दिवसभर, रातच्यानंच सांभाळा लागते तिले. जाय मग जातं काय तर. हो आणि मनीषा हे पाय, जवायाचा फोन घेऊन आला का जवायाला सांगतो नको का माई वावरात कामाला गेली म्हणून.
हो गाय ठीक आहे, नाही सांगणार मी.
हो नाही तर बस बापा सांगून देशील माई कामाला गेली, आजी आहे आता अजून येईन तन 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 कुदत जवाई बापा.
नाही गाई नाही सांगत ना मी, तुझी इच्छा आहे तर जा मग तू.